पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
आत्ताची महत्त्वाची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून पुण्यातील जहांगीर हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये एक लाख रुपयांची लाच स्वीकारताना ओंकार भरत जाधव राहणार अकोले याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात अडकला आहे. पुण्यातील देहूरोड विभाग पिंपरी चिंचवड येथील सहाय्यक पोलीस आयुक्त मुरकुटराव पाटील यांच्यासाठी व त्यांच्या सांगण्यावरून ही रक्कम ओंकार जाधवने स्वीकारल्याचे समोर आले आहे. यातील आरोपी सहाय्यक पोलीस आयुक्त मुरकुटराव पाटील हे यापूर्वी अकोले पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्तीवर होते. अकोल्यातून झिरो पोलीस म्हणून तत्कालीन पोलिसांना मदत करणारे दिवंगत व्यक्ती भरत जाधव यांचा अटक केलेला आरोपी हा मुलगा आहे. पुणे येथील एका तक्रारदार यांच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग पिंपरी चिंचवड पुणे येथे कात्रज कोंढवा बायपास रोड पुणे येथील एका जागेसंदर्भात फसवणुकीचा तक्रार अर्ज होता. या तक्रार अर्जाची चौकशी सहाय्यक पोलीस आयुक्त पाटील यांच्याकडे आली. संबंधित तक्रारदार विरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी व गुन्ह्यात मदत करण्यासाठी पाच लाखांच्या लाचेची मागणी सहाय्यक पोलीस आयुक्त पाटील यांच्या सूचनेवरून खाजगी इसम ओंकार जाधव यांनी केले. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्याकडे तक्रार केली. यानंतर पुण्यातील जहांगीर हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये पोलीस उपअधीक्षक नितीन जाधव यांच्यासह पोलीस निरीक्षक प्रसाद लोणार, सहाय्यक फौजदार मुकुंद आईचित, पोलीस हवालदार चंद्रकांत जाधव, पोलीस नाईक दिनेश माने यांनी सापळा लावला. या सापळ्यात पाच लाखांपैकी पहिल्या हप्त्याची एक लाखाची रक्कम स्वीकारताना ओंकार भरत जाधव याला रंगेहात पकडण्यात आले असून यामुळे अकोले तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणू. आत्ताची महत्त्वाची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून पुण्यातील जहांगीर हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये एक लाख रुपयांची लाच स्वीकारताना ओंकार भरत जाधव राहणार अकोले याला लाचलुचपत प्रतिबंधक.